मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या एक भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान श्री भैरवनाथ केसरी किकली यात्रेचं जुनं आणि पारंपरिक मैदान उद्या चौदा ऑक्टोबर रोजी मित्रांनो पार पडत आहे. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काही वेळापूर्वीच काढण्यात आलेले. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी किंवा काही नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या ते आपण प्रत्येक मैदानाप्रमाणेच या मैदानाचे देखील अपडेट पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, आजच्या या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक सातमध्ये उर्मिलाताईंच्या नावाने एक चिठ्ठी आहे मित्रांनो. आणि याच मैदानाच्या गट क्रमांक याच गट सातमध्ये दादा सरकार यांच्या नावाने एक चिठ्ठी आहे. म्हणजे उर्मिलाताई आणि दादा सरकार या दोघांच्या नावाने या गट क्रमांक सातमध्ये चिठ्ठी आहे. या ठिकाणी तुम्हाला ताईंचा अर्जुन मित्रांनो पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठवरती कारुंड एक्सप्रेस चिक्याच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे, गट क्रमांक आठ तास आठवरती. तसेच या मैदानाच्या गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक तीनवरती मानगरकरांचं वादळ वादळच्या नावानं चिठ्ठी आहे, गट क्रमांक चौदा. तसेच मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक आठवरती चिमण्याच्या नावानं चिठ्ठी आहे. चिमण्या देखील तुम्हाला पळताना दिसेल गट क्रमांक सोळामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सहावरती आपणा सर्वांचा आवडता बकासूरच्या नावाने चिठ्ठी आहे. आणि याच मैदानाच्या गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये तास आठवरती एक बकासूरच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक सतरा, गट क्रमांक अठ्ठेचाळीस या दोन गटामध्ये चिठ्ठी आहे. आणि गट क्रमांक चौदामध्ये एक मोबाईल चिठ्ठी चिठ्ठी आहे, ती एक जॉईंटमध्ये चिठ्ठी आहे मित्रांनो. त्यापैकी एका गटामध्ये तुम्हाला बकासूर पाहताना दिसू शकतोय. गट क्रमांक सतरा, गट क्रमांक अठ्ठेचाळीस किंवा गट क्रमांक चौदामध्ये. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक दोनवरती किरण आप्पा यांचा रैना तुम्हाला मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक चारवरती शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावाने चिठ्ठी आहे. पाखऱ्या देखील तुम्हाला उद्या पळताना दिसेल. त्याचबरोबर गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक तीनवरती निसर्ग गार्डन कात्रज या नावानं चिठ्ठी आहे. याच्यामध्ये तुम्हाला सुंदर किंवा वजीर तात्यांचा मित्रांनो पळताना दिसेल. तसेच या मैदानाच्या गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक चारवरती रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नावाची चिठ्ठी आहे. या ठिकाणी तुम्हाला रायफल किंवा सिकंदर पळताना दिसेल. त्याचबरोबर गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक दोनवरती शाकीरबाईंच्या नावाची चिठ्ठी आहे. या ठिकाणी शाकीरबाईंचा राजा किंवा वजीर पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक आठवरती डॉर्लेकरांचा हरण्या हरण्या सातशे बावीसच्या नावाची चिठ्ठी आहे. हरण्या देखील तुम्हाला उद्या पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक अडतीसवरती संतोष शेठ तोडकर यांचा साई देखील उद्या पळणार आहे. साईची चिठ्ठी गट क्रमांक अडतीसमध्ये आहे. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक पाचवरती एम एम नानांच्या राजाच्या नावाची चिठ्ठी आहे. एम एम नानांचा राजा देखील पळताना दिसेल. तसेच या मैदानाच्या गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये तास क्रमांक सातवरती स्वराज आठशे पंचावन्न स्वराजच्या नावानं देखील मित्रांनो चिठ्ठी आहे. अशा काही नंदींच्या चिठ्ठ्या तुम्हाला मित्रांनो या लॉटमध्ये जे निघाले ते सांगितले आहेत. जवळपास एकसष्ट गट मित्रांनो या मैदानाचे होणार आहेत. साडेपाचशे प्लस बैलगाडी मालकांनी या जुन्या आणि पारंपरिक यात्रेच्या मैदानाला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि नऊ नऊने जवळपास हे गट पाळणार आहेत. एकसष्ट गट टोटल मित्रांनो या मैदानाचे होणार आहेत. मैदान तुम्हाला उद्या सकाळी आठ ते साडेआठ वाजेपर्यंत चालू होईल आणि त्या ठिकाणी जी काय मैदानाची अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत आपण पोहोचवूयात. आपण देखील मैदानामध्ये असणार आहोत, त्यामुळे मैदानाची पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.